महायुतीचे उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नाशिक रोड बिटको चौक येथे संपन्न झाले शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस मनसे रिपाई आठवले गट आणि सर्व मित्र पक्ष असे महायुतीचे उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या नाशिक रोड येथील बिटको चौकात प्रचार कार्यालयाचे मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले यावेळी आमदार राहुल हिकले सरोज आहेर बबनराव घोलप निवृत्ती आरिंगळे संजय भालेराव हरीश भडांगे शशी उन्हणे प्रताप मेहरोलिया, संभाजी मोरुसकर रमेश धोंगडे, राजू अण्णा लवटे दिनकर आढाव सूर्यकांत लवटे शिवाजी भोर बाबा पठारे नितीन चिडे प्रमोद साखरे ज्योती खोले जयश्री खर्जूल असे महायुतीचे सर्व पक्षांचे नेते आमदार नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या बाजूने सहा आमदार शंभराच्या आसपास नगरसेवक असताना मोठ्या मताधिक्याने विजय हा हेमंत तुकाराम गोडसे यांचाच होणार असा विश्वास उपस्थित सर्व नेते आणि आमदार यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला यावेळेस आमदार राहुल हिकले विजय करंजकर बबनराव गोलपादींनी भाषण केले कदम यांनी केलं की मोदीजींचं आणि आपणच हात गळकट करण्यासाठी आपल्याला मनुष्यबाणाला निवडून देणं परंतु फक्त मुद्दा तोच नाही आहे आपण बघता गेल्या दहा वर्षापासून जे काम भारतात चालू आहे तर अकरा नंबरची अर्थव्यवस्था ही पाच नंबरला आली आहे जेव्हापासून मोदीजी पंतप्रधान झाले आतंकवाद संपुष्टात आला आहे एकही बॉम्बस्फोट आज भारतात होत नाही नाही तर पूर्वीच बघितलं असतं पण दर दोन महिन्याला कुठे ना कुठे बॉम्बस्फोट व्हायचे दंगली व्हायच्या आता त्या गोष्टी बंद झाल्यात की इंजिन पण इथे जोरात आहे ड्रायवर पण खूप आहे परंतु भाऊ मी पण इंजिनमध्ये होतो पण तेव्हा दिशा चुकलेली होती आताशी खरी दिशा मिळाली आहे त्याच्यामुळे खऱ्या खुऱ्या विजया त्या दिशेने इंजिनाची वाटचाल आहे व्यवस्थित ट्रॅकवर इंजिन आलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचं मार्गदर्शन घेतल्यामुळे इंजिन सुद्धा व्यवस्थित रेल्वे स्टेशनवर पोचल्याशिवाय राहणार नाही आणि त्यात मी आमच्या विजय आभार मानतो की त्यांनी गेल्या दोन तीन वर्षापासून खूप मेहनत केली खूप प्रयत्न केले जनता त्यांच्याबरोबर होती परंतु जे काही वरिष्ठ असतात त्यांच्या मर्जीमुळे ज्या काही गोष्टी घडतात त्याचं सा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं कसं नुकसान होतं सर्वसामान्यांच्या भावनांना जाणून घेता जर एखादी गोष्ट केली त्याच्या जनमानसावर काय परिणाम होतो इथे जो आपण घेतलेल्या मेळाव्यात दिसून आलं तरी हेमंतप्पाचा लीड आता भरपूर वाढेल आणि ते असं लीड घेऊन घेऊनच येतील शिवजयंती दिल्लीत साजरी करणारा एकमेव खासदार आणि पहिला खासदार म्हणून हे पण हेमंत लौकिक आणि त्याच्यामुळे त्यांना जर आपण निवडून नाही दिलं तर महाराष्ट्रात कुठेतरी ही कमी जाणवेल ज्यांनी महाराष्ट्राचं नाव दिल्लीत तुम्ही केलं शिवजयंती चालू केली त्या हेमंत हेमंतप्पाना आपल्याला महाराजांच्या जयंतीला परत पुढच्या वर्षी पाठवायचं निवडणुकीत वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण मोदी हात बळकट करण्यासाठी हेमंत दिल्ली आपली एक राष्ट्रकार्य समजून या गोष्टीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत त्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की हेमंत जास्तीत जास्त लीड देऊन दिल्लीला पाठवा उमेदवार एक लाख लीड मताडून येतील एक लाख मताचं लीड घेऊन येतील महाराज आता हे नाशिक तालुक्याचे उमेदवार तेरा लाख मत आहे याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आहे हे नाशिक तालुक्याचे उमेदवार तेरा लाख मत आहे किती मतांचं लीड घेऊन येतील याच्यापेक्षा जास्त बोलायची काही गरज नाही आहे या ठिकाणी शंभर नगरसेवक एक बाजूला महानगरामध्ये राहुल भाऊ शंभर नगरसेवक एक ते सगळे सगळे नगरसेवक आप्पा तुमच्यासारखे सगळे कातून भिडणार काय काय कमी पडणार आहे आपल्याला नगरसेवक नगरसेविका सगळ्यांनी फक्त कंबर कसून भिडा तुम्ही सगळे भेटले ना काय म्हणजे वाटोळ करून टाकू इकडून त्या घाटाच्या वरतून इकडे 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 दुडगुड करत येणार पण नाही दहा वर्ष हिंमत आप्पाच्या माध्यमातून जसं आता राहुल भाऊनी सांगितलं की बाराशे कोटी रुपये राहुल भाऊ खरं सांगतो की गुलाब नानांनी जेवढे पैसे नाही आणले तेवढे ते बापूंनी आणले होते आणि जे बापूने पैसेने आणले तेवढे ते आपल्या ऐरताईने आणले होते मलाही अभिमान वाटतो म्हणजे केल्यावरती सांगितलेला माणूस बारा मी हे सांगतो आज नगरसेवकसुद्धा आपल्या आपल्या प्रभागाच्या विकासासाठी बऱ्याच मोठमोठ्या फाय फिरवतात इकडे तिकडे फिरवतात काय करायला लागतं आज या भागाचा विकास जर आपल्याला करायचा असेल या शहराचा विकास या शहराची गरिमा जर आपल्याला वाढायची असेल तर ह्या शहराशी नाळ जोडलेली व्यक्तीच ह्या शहराचा विकास करू शकते ह्या शहराच्या शहराची गरिमा वाढू शकते हे तर सगळे जर एक संघ असतील हे सगळे आज या शहरामध्ये पाच आमदार एक बाजूला पाच आमदार आहे तू सांगा पण आहे नाना असं घाटावर येईल तो पण येईल म्हणजे साईची साई आमदार एक बाजूला होती ती इकडे आलो म्हणजे काय हौसलीने आलो तुम्हाला सगळ्यांना सांगतो इकडे आलो हौसलीने आलो माझा घात केला त्यांचा घात केल्याशिवाय मी राहत नाही तो विजय करणकार मी ध्यानात ठेवा मी पण खमकाय लढणार आहे लढून पाडणार आहे आणि तुम्हाला ते करून दाखवल प्रताप तू इंजिन पाहिलंय तू कमळ पाहिलंय तू शिवसेना पाहिजे सगळ्यांच्या गुण अंगी घालय आता मला तसे गुण अंगी करायला जाऊ नको इकडे आलोय ठीक आहे इथपर्यंत काल पण सांगितलं सगळ्यात तुम्हाला कोणाला जर काही म्हणायचं असेल तुमच्यात जर हिंमत असेल तर म्हणा विजय करंजकरला गद्दार साल्यानं तुमच्या ना नावाची पाठी कुठल्याशिवाय राहणार नाही तो विजय पण गद्दार म्हणू शकत नाही करा प्रत्येकाने प्रत्येकाचा प्रभाग सांभाळा प्रत्येक आमदाराने प्रत्येकाचा सा मतदारसंघ सांभाळा आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या भागातून लीड कसा जास्तीत जास्त वाढेल याच्यासाठी जा प्रयत्नांची पराकाष्ठा करा तुम्ही कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र त्याच्यामध्ये दोन दिवस बंद म्हणजे आपल्याकडे आठच दिवस शिला आणि आपल्याकडे फौजफाटा भरपूर मोठा आहे परंतु हा फौजफाटा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांपर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराबद्दल माहिती देणं निशानी माहिती देणं हे रुटीन कार्यकर्ते इथं बसलेले सर्व मुरब्बी कार्यकर्ते आहे मी भाषण करावं मग त्यांनी ऐकावं आणि मग ते आम्हाला तानावं असं काही नाही अनेक निवडणुका पाहिलेले सगळे कार्यकर्ते आहे तेव्हा आपण जिद्दीनं कामाला लागा एवढंच सांगतो की मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे मी अनेक खासदार पाहिले आले गेले बाहेर जे गे पाहिले परंतु खासदार म्हटल्यानंतर सहा विधानसभा मतदारसंघाला सांभाळणारा एक लोकप्रतिनिधी असतो आणि बऱ्यापैकी खासदाराला कोणी चांगलं म्हणत नाही परंतु एक अपवाद आहे हे गेले दहा वर्ष बरोबर मी आहे अतिशय उत्कृष्ट काम करणारा खासदार अतिशय काळजीनं काम करणारा खासदार मी अनेक वेळा जेव्हा दिल्लीला असतो मी जर माझ्या रूममधून त्याच्या रूममध्ये आठला गेलो तर खासदार नसतो तर तरी आपण गेला तर ते म्हणजे कुठल्या तरी मिनिस्टरची अपॉइंटमेंट होती तिथे गेले आठलाच म्हणजे एवढी काळजी घेणारे खासदार आमदार मी कधी पाहिले नाही आणि कामामध्ये सुद्धा त्याची इतकी रुची असते की म्हणजे ज्याचं काम आहे तो असेल नसेल तरी ते काम करणं हे मी जवळून पाहिलेलं आहे अनेक वेळा अनेक प्रसंग मी डोळ्यापुढे पाहिलेत मोठमोठे मुट काम आणले विजन चांगलं आहे आणि म्हणून आपला खासदार कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मताने निवडून येईल निवडून येणारच आहे आप्पानी शिक्क घरच शिक्कामर्तब केलं आप्पाच्या इंट्रीने आप्पा मी जेव्हा माझी इंट्री आप्पाच्या आधी झाली होती आप्पा एक दिवस रागून माझ्याकडे आले मला खूप रागवले मी काहीच बोललो नाही कारण मला माहिती होतं एक दिवस असं येईल की मी नुसतं पत राहील आपा आप जोडीला आले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संपूर्ण मतदारसंघामध्ये काम झालं मी इथंही पाच आमदार एका विधानसभेच्या आमदार एका बाजूला आहे अतिशय चांगली लढत आपली होणार आहे फक्त काळजीनं काम करा एवढं सांगतो आणि थांबतो धन्यवाद